कलाकारांच्या भूमिका अत्यंत आणि अभिनय अत्यंत सुंदर होता आणि प्रेक्षकांच्या मनाला भिडणारा अशा प्रकारचा हा विषय होता.
प्रायोगिक नाटक जरी असलं तरी ह्या संपूर्ण नाटकामधील कलाकारांचा अभिनय जर पाहिला तर असं वाटलं का हे व्यावसायिक नाटक आहे.
हा ज्वलंत विषय नागरिकांचे मनोगत आणि देशाभिमानाबद्दल जे लिहिले आहे खूप छान आहे.
खूप छान पद्धतीने अभ्यास करून हे नाटक लिहिलं गेलेलं आहे आणि त्या पद्धतीनेच ते साकार केलेलं आहे. हे यशस्वी होणारच आणि हा विषय ज्वलंत आहे. हा फक्त आपला विषय नाही आहे, हा भारतमातेचा विषय घेतलेला आहे. आणि खूप समाधान वाटलं की आपण खूप दुर्लक्ष करतो इतक्या मोठ्या विषयाकडे, परंतु हा विषय तितकाच महान आहे आणि तो अगदी छोट्यापणाने त्यांनी साधेपणाने आपल्याला तो आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे.
मी स्वतः आर्मीमध्ये अनुभवले आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिकाचं काय कर्तव्य आहे त्याची प्रत्येकाला जाणीव आहे.
इतकं सुंदर त्यांचं काम होतं, त्यांची संपूर्ण योजना होती आणि या नाटकाचा प्रतिसाद इतका मिळाला, संपूर्ण प्रेक्षागृह भरलेला होता आणि जोरदार सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये हे नाटक त्यांनी संपन्न केलं. नक्कीच महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेमध्ये या नाटकाचा प्रथम क्रमांक येईल अशी या सर्व प्रेक्षकांची इच्छा आहे. इतकं अप्रतिम नाटक आहे. भविष्यामध्ये हे नाटक व्यावसायिक भूमीवर रंगमंचावर येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजून पुरुषी प्रधान जी संस्कृतीतील जी काही मानसिकता आहे ती बदलेल आणि आज आपल्या स्त्रियांवरील जे काही होणारे अन्याय अत्याचार आहेत ते नक्कीच दूर होतील. या नाटकाच्या द्वारे हा मेसेज संदेश दिला जातोय.
दाखवणाऱ्याने काय दाखवायचे ठरविले आहे त्याला सत्य समजायचे.
की पाहणाऱ्याने काय पाहिले ते सत्य समजायचे.
जेही समजायचे ते आपलं आपणच.
सर्वात मोठा उद्देश.
जिवंत माणसं मेलेल्यांसारखी वागत असतील ना, तिथं मेलेली माणसं जिवंतपणाची लक्षणं का नाही दाखवू शकत?
जरासं काय प्रेमात बोललो, माझी स्टोरी सांगायला लागलो, मला किरकोळ समजला.
काय बिघडवलंय? मला जाऊ द्या. मला जाऊ द्या.
प्रेम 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 म्हणजे नेमकी काय असतं आणि करतो काय कळतच कळत नसतं. वा, क्या बात आहे राजवीर.
ते अधिष्ठान. मी पण कुठलं बोलतोस? मी विसरलेच होते.
ओळखलंस मला? ओळखलंस मला? ओळखलंस मला? तू कुठेच भेटली नाही. सूर्याची पूजा करणार. हा हा, देख ना, पणे आपल्या काय बहिणीवर अत्याचार करू लागले. मला का जीव पाळायला लागला.
मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ.